नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात दिवाळीसाठी खास अतिशय चविष्ट, खमंग आणि 100% खुसखुशीत अशी भाजणीच्या चकलीची रेसिपी. त्यासाठी भाजणी बनवण्यापासून तर चकल्या तळण्यापर्यंत अगदी बारीक बारीक टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. या सर्व टिप्स फॉलो करून अगदी नवशिक्यांनी पहिल्यांदाच जरी चकली बनवली तरी ती 100% खुसखुशीत होईलच, ही माझी गॅरंटी आहे, खात्री आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चकलीची भाजणी बनवून घेऊ. त्यासाठीचं जे साहित्य आहे हे मी तुम्हाला आज 3 प्रकारे मोजून सांगणार आहे, म्हणजे कुठल्याही पद्धतीने तुम्ही मोजलं तरीही भाजणी चुकणार नाही. सर्वप्रथम आपण वजनी म्हणजे किलोच्या प्रमाणामध्ये मोजूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किलो तांदूळ. इथे मी जाड तांदूळ घेतले आहे. तुम्ही अगदी रेशनच्या तांदळापासून देखील भाजणी बनवू शकतात. रेशनच्या तांदळाची चकली देखील खूप मस्त होते. 1 किलो तांदळाच्या प्रमाणासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ, पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम मूग डाळ आणि पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम उडदाची डाळ. इथे 100 ग्रॅम हे जाड पोहे घेतले आहे, 50 ग्रॅम धणे आणि 50 ग्रॅम जिरे आपल्याला लागणार आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते जर तुम्ही या प्रकारे मेझरिंग कपनी मोजलं तर हे 4 कप आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. 4 कप तांदळासाठी 2 कप चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ, 1 कप मूग डाळ आणि 1 कप उडदाची डाळ आणि 1.5 कप जाड पोहे घ्यायचे आहे. अर्धा कप धणे आणि पाव कप जिरे घ्यायचे आहे. आता ह्या कपाच्या ऐवजी तुम्ही घरगुती अशी मोठ्या आकाराची वाटी देखील वापरू शकतात. ह्या वाटीने देखील 4 वाट्या तांदूळ घेतले तर 2 वाट्या हरभऱ्याची डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी उडीद डाळ, 1.5 वाटी जाड पोहे, अर्धी वाटी धणे आणि पाव वाटी जिरे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कुठल्याही प्रमाणामध्ये मोजा. फक्त हे धान्य मोजण्यासाठी तुम्ही जी पद्धत अवलंबली ती एकच घ्या. म्हणजे वाटीनी मोजणार असाल तर सर्व साहित्य वाटीनीच मोजा, कपानी मोजणार असाल तर सर्व साहित्य कपानीच मोजा आणि वजनी म्हणजेच किलोच्या प्रमाणात मोजणार असाल तर किलोच्याच प्रमाणात मोजा, म्हणजे अंदाज चुकणार नाही. सर्वप्रथम हे डाळ तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि छान सुकवून घेतले आहे. हे धान्य साठवण्यासाठी याला काही केमिकल लावलेले असू शकतात, त्यामुळे धुवून घेणं गरजेचं आहे. धुवून सावलीतच पंख्याखाली सुकवून घेतले आहे. आज भाजणी करायची असेल तर आदल्या दिवशीच तुम्ही हे धुवून आणि सुकवून ठेवू शकता. आणि सुकवायला धुवायला वेळ नसेल तर ओलसर कापडाने हे स्वच्छ पुसून घ्या. सर्वप्रथम ह्या जाड बुडाच्या कढईमध्ये आपण तांदूळ घालूया. मोठी कढई आहे आणि 1 किलो तांदूळ सहज यामध्ये मावतात.
मध्यम ते मंद आचेवर आता हे तांदूळ आपल्याला हलक्या तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजायचे आहे. एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा की भाजणीचं जे धान्य आहे हे आपल्याला अगदी खूप लालसर तांबूस देखील भाजायचं नाही, हलक्या तांबूस रंगावरच भाजायचं आहे. म्हणजे चकल्या अप्रतिम खमंग होतात. तुम्ही जर हे खूप जास्त तांबूस भाजलं तर चकल्यांचा रंग बिघडतो, त्या काळपट दिसायला लागतात आणि चव देखील करपट लागते, कडवट लागते. हे बघा, तांदूळ हलक्या तांबूस रंगावर भाजून झाले. मंद आचेवर हे तांदूळ भाजण्यासाठी मला साधारण 32 मिनिट लागले आहे. आता आपण हे तांदूळ एका परातीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर अर्धा किलो म्हणजेच 2 कप ही चना डाळ देखील भाजून घेऊ. अगदी मोठ्या आचेवर भरभर देखील भाजू नका, धान्य वर जळतं आणि आतमध्ये कच्चं राहतं. चना डाळ अगदी छान खमंग भाजून झाली, एकसारखी भाजून झाली आहे, कुठल्याही बाजूनी जळली करपली नाही. आता आपण ही डाळ काढून घेऊ. त्यानंतर 1 कप म्हणजेच 250 ग्रॅम मूग डाळ भाजूया. मुगाची डाळ देखील हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली. हे बघा, खूप खमंग झाली आहे. आता आपण ही मूग डाळ देखील काढून घेऊ. त्यानंतर 1 कप म्हणजेच 250 ग्रॅम उडीद डाळ देखील भाजून घेऊया. उडदाची डाळ देखील छान खमंग भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊ. आता कढईमध्ये 1.5 कप म्हणजे 100 ग्रॅम पोहे देखील भाजून घेऊया. आपण जे कांदा पोह्यांसाठी पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतले आहे. हे बघा, हे पोहे देखील छान कुरकुरीत असे मी भाजून घेतले आहे. सर्व साहित्य भाजून झालं आणि ते मी एका परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता हे गरम असतानाच यावर धणे देखील घालायचे आहे. धणे आणि जिरं आपल्याला भाजायची आवश्यकता नाही. या धान्याच्या उष्णतेनेच ते छान त्यातील मॉइश्चर निघून जाते आणि कुरकुरीत असं होतं. आता जिरे देखील घालूया. 50 ग्रॅम धणे आणि 50 ग्रॅम जिरे घेतले आहे. सर्व साहित्य आपण एकत्र करूया. दिलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 2 किलो भाजणीचं पीठ तयार होते. ही भाजणी पूर्णपणे गार झाल्यानंतर गिरणीतून बारीक फाईन असं याचं पीठ दळून आणू. तुम्ही बघू शकता, भाजणी मी घरघंटीवर अगदी बारीक दळून घेतली आणि चाळणीने चाळून देखील घेतली आहे. असं छान बारीक दळलेलंच भाजणीचं पीठ आपल्याला चकलीसाठी हवं आहे. ह्याच्या चकल्या खूप मस्त होतात, तुकडे देखील पळत नाही आणि छान खुसखुशीत होतात. हे भाजणीचं पीठ बाहेर अगदी 1.5-2 महिने देखील सहज टिकतं आणि तुम्हाला जर त्यापेक्षा अधिक टिकवायचं असेल तर तुम्ही हे हवाबंद पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवा. अगदी वर्षभर देखील भाजणीचं पीठ खराब होत नाही.
आता आपण chakali बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप चकलीची भाजणी. भाजणी मोजण्यासाठी तुम्ही मेजरिंग कप किंवा वाटीचाही उपयोग करू शकता. इथे मी मेजरिंग कप घेतला आहे, हे ऐवजी घरगुती वाटी देखील घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कप घेणार असाल तर सर्व साहित्य कपानीच मोजा आणि वाटी घेणार असाल तर सर्व साहित्य वाटीनीच मोजा. आणि हा दुसरा कप तुम्ही बघितलं असेल की भाजणी मी जरा अशी दाबून ही मोजून घेतली आहे. वजनी जर तुम्ही मोजलं तर साधारण पाव किलो वगैरे ही भाजणी आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालूया, अर्धा टीस्पून ओवा. हे जरा मिक्स करून घेऊ. एका भांड्यामध्ये आपल्याला 1.75 कप पाणी घ्यायचं आहे. 2 कप भाजणीसाठी 1.75 कप पाणी. हा 1 कप मी आधी घातला आहे आणि आता हा 0.75 कप घालणार आहे. आता हे पाणी आपण गरम करून घेऊ. हे पाणी गरम झालं की यामध्ये पाव कप आपण तेल घालूया. 2 कप पिठासाठी पाव कप म्हणजेच 60 ml तेल घातलं आहे. तुम्ही जर असं टेबल स्पूननी मोजणार असाल तर 3 टेबल स्पून घ्यायचे आहे. पाव कप किंवा 3 टेबल स्पून तेल घ्या. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हिंग घालूया आणि याला छान एक उकळी काढून घेऊ. chakali करताना कधीही बॅडगी मिरचीचं किंवा काश्मीरी लाल मिरचीचं, ज्यांनी जास्त गडद रंग येतो असं तिखट वापरू नये. चकल्या तळल्यानंतर खूप लाल काळपट दिसायला लागतात. जे संकेश्वरीचं तिखट आहे, जे चवीला तिखट असतं पण त्याचा रंग एवढा गडद येत नाही, तेच तिखट वापरावं. हे बघा, आता याला उकळी आली, आपण गॅस बंद करूया. आता हे उकळीचं पाणी आपल्याला या भाजणीमध्ये घालायचं आहे. उलटण्याने छान मिक्स करून घेऊ. पाण्याचा अंदाज येण्यासाठीच आपल्याला हे मोजून घ्यावं लागतं, कारण हे पीठ जर जास्त सैलसर झालं तर चकलीला काटे नीट येत नाही. बरेच जणांनी मला मागच्या वर्षी कमेंट करून तिखटा मिठाचा अंदाज देखील विचारला आहे, पण ते प्रत्येकाच्या चवीनुसार कमी अधिक होत असतं. तरी एक साधारण अंदाज मी तुम्हाला सांगते की हा जो एक टीस्पून आहे, हा टीस्पून अगदी गच्च भरून मी यामध्ये मीठ घातला आहे आणि 1.5 टीस्पून लाल तिखट घातला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखटा मिठाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. मी एक अंदाज देत आहे.
हे बघा, हे मी छान मिक्स करून घेतलं. आता आपण यावर थोडं उकड असं झाकण ठेवू आणि हे पीठ मुरण्यासाठी आणि पूर्णपणे गार होण्यासाठी साधारण अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. हे पीठ आता पूर्णपणे गार झालं आहे, रूम टेम्परेचरला आलं आहे. आता आपण हे छान मळून घेऊ. कधी कधी तांदळानुसार पाण्याचा अंदाज थोडा कमी अधिक होऊ शकतो. इथे जर मळताना खूप कोरडं वाटलं तर पाण्याचा हात लावून नीट मळा. हे चकलीची भाजणी नीट मळणं देखील खूप महत्त्वाचं आहे. हे चकलीचं पीठ मी छान मळून घेतलं आहे. आता थोडा पाण्याचा हात घेऊ आणि ह्याचा असा गोळा बनवून घेऊ. आता इथे चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला हा पिठाचा गोळा असा छान दाबून दाबून भरायचा आहे. यामध्ये हवा राहायला नको, नाहीतर चकल्यांचे तुकडे पडतात. छान घट्ट दाबून घ्या. साच्याचं झाकण बंद करून घेऊ आणि तुम्हाला आवडतील तशा लहान मोठ्या आकाराच्या चकल्या ह्याच्या करून घेऊया. साच्यामधून चकली पाडताना जर ती तुटत असेल तर पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्या. पीठ कोरडं झालं की देखील चकल्या तुटतात. बघा, या पद्धतीने ह्याचं जे आतलं आणि बाहेरचं टोक आहे ते असं दाबून घ्या. काही चकल्या मी तयार करून घेतल्या आहे. चकल्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की चकली तळताना तेल हे चांगलं गरम झालेलं असावं. कमी गरम तेलामध्ये चकल्या टाकल्या की त्या लगेच तळाशी जातात आणि मग खूप तेल पितात. आता आपण यामध्ये चकली घालूया. हे बघा, चकली ही तेलाच्या वरच आहे, तळाशी गेली नाही. जेव्हा आपण चकल्या घालतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवा आणि एका वेळी तेलात सहज मावतील एवढ्याच चकल्या घाला. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की चकली टाकल्या टाकल्या तिला पलटवायला जाऊ नका, ती मऊ असते, लगेच तुटते. आता हे तेलाचे बुडबुडे जरा कमी झाले की मग आपण गॅस मध्यम करू. चकली नेहमी करता मध्यम ते मोठ्या आचेवरच तळावी. बघा, हळूहळू आता हे बुडबुडे कमी व्हायला लागले आहे. मी आता गॅसची फ्लेम मध्यम करते. मध्यम आचेवर आता आपण छान खरपूस होईपर्यंत ह्या चकल्या तळून घेऊ. चकलीची बाजू आपण आता टर्न करून घेऊ.
चकली तळताना खूप घाई देखील करू नका. एकदम मोठ्या आचेवर जर भरभर चकल्या तळल्या तर त्या तळल्या तळल्या तर छान कुरकुरीत अशा वाटतात, पण जशा पूर्ण गार होतात तशा आतमध्ये त्या मऊ पडायला सुरुवात होते, कारण आतलं पीठ जे आहे ते कच्चं असते, त्यामध्ये पाण्याचा अंश असतो. म्हणून घाई न करता शांततेत तळा. हे बघा, चकल्या छान हलक्या तांबूस रंगावर कुरकुरीत अशा तळून झाल्या आहे. आता आपण ह्या काढून घेऊ. बघा किती छान रंग आणि काटेरी अशा ह्या चकली तयार झाल्या आहे. गॅसची फ्लेम आता मोठी करू आणि पुढच्या चकल्या घालूया. बघा, तळल्यानंतर ही तेलात वरतीच राहायला हवी. अतिशय खमंग, कुरकुरीत आणि नळीदार अशा भाजणीच्या चकल्या तयार आहे. हे बघा ह्याचं टेक्स्चर आतमध्ये बघा किती छान पोकळ अशा झाल्या आहे आणि अजिबात तेलकट नाही. दिलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या सहसा बिघडतच नाही, हमखास खमंग आणि खुसखुशीत होतात. पण चुकून एखाद्या वेळी जर बिघडल्या तर त्या दुरुस्त कशा करायच्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. चकल्या बिघडतात म्हणजे काय होते, त्या एकतर खूप कडक होतात आणि आतमध्ये खूप कोरड्या होतात. ह्याचा अर्थ असा आहे की पिठामध्ये तेलाचं मोहन कमी घातलं गेलं आहे. अशा वेळी कढईतीलच तळणाचं जे गरम तेल आहे ते भिजवलेल्या चकलीच्या गोळ्यावर टाका आणि एक दोन चकली करून बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. एकदम खूप तेल टाकायचं नाही, थोडं तेल घालून पुन्हा गोळा मळून घ्या आणि चकली करून बघा. दुसऱ्या केसमध्ये काय होते की चकल्या मऊ पडतात आणि तेलकट झाल्यासारख्या वाटतात, तेलामध्ये विरघळतात. ह्याचं कारण असं आहे की कधी कधी तेलाचं मोहन हे जास्त होतं. अशा वेळी काय होते की चकल्या खूप तेल पितात आणि तेलामध्ये टाकल्यानंतर त्या सुटायला सुरुवात होते. असं जर झालं तर काय करायचं, शक्यतो आपण जेव्हाही चकल्या बनवतो तेव्हा एक वाटी भाजणी आपण मागे ठेवावी. म्हणजे जर असं झालं तर आपल्याला त्या पिठामध्ये भाजणीचं पीठ मिक्स करून चकल्या बनवता येतात, त्या दुरुस्त करता येतात. तुमच्याकडे जर भाजणी शिल्लक नसेल अशा वेळी काय करायचं, तांदळाचं पीठ मिक्स करून ते छान मळून घ्यायचं आणि मग चकल्या करायच्या, म्हणजे त्या तेलामध्ये विरघळणार नाही किंवा खूप तेल देखील पिणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की चकल्या तळताना नेहमी करता मोठ्या ते मध्यम आचेवरच तळा. मंद आचेवर जरी तळल्या तरी चकल्या तेल पितात आणि तेलामध्ये एक वेळा सहज मावतील एवढ्याच चकल्या घाला. तेलापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये जर चकल्या घातल्या तर तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होऊन जातं आणि अशा वेळी देखील चकल्या विरघळायला सुरुवात होते. त्यामुळे दिलेल्या सर्व टिप्स लक्षात घेऊन चकल्या बनवा, हमखास खमंग आणि खुसखुशीत होतील. चकल्या कशा झाल्या हे मला कळवायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.